आपली उमेदवारी आपल्या खिशात आहे, त्यामुळे आपल्याला निवडणूक केव्हा घोषित होईल किंवा अर्ज केव्हा भरावा लागते याची काहीही चिंता नसलेल्या काही उमेदवारांनी तब्बल वर्षभरापासूनच आपल्या निवडणुकीच्या प्रचाराची तयारी आणि निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे. कारण आपल्याला कुठेही पक्षात जायचं नाही, कोणासोबत युती करायची नाही, आघाडी करायची नाही, तर आपलं एकला चलो रे या पद्धतीचं काम आणि आंदोलन काही स पक्ष आणि संघटना राज्यात करतायत. तिकडे अमरावतीमध्ये बच्चू कडू, तर इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये रविकांत तुपकर. ह्या दोन्ही नेत्यांना खरं म्हणजे कुणाची आवश्यकता नाही आणि त्यामुळे आपल्याला कोणाची आवश्यकता नसल्याने आपल्याला निवडणुकीचा प्रचार किंवा सभा ह्या त्या काळात घेतल्यापेक्षा त्या अगोदर मिळालेला जो वेळ आहे आणि जो मस्त वेळ आहे, फावला वेळ आहे, भरपूर वेळ आहे, ज्यामध्ये कुठे आचारसंहितेचं बंधन नाही, ज्यामध्ये कधी कुठे पोलीस संरक्षणाची आवश्यकता नाही, सभेसाठी मुबलक जागा मिळतात आणि त्या मुबलक जागेमध्ये आपल्या सभा अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतल्या जातात, मोठ्या पद्धतीने घेतल्या जातात. अशा पद्धतीच्या सभा तब्बल महिना दीड महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये रविकांत तुपकर यांच्या सुरू आहेत. रविकांत तुपकर अर्थात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पूर्वाश्रमीचे नेते, की ज्यांचे नेते राजू शेट्टी होते, पण आज रोजी रविकांत तुपकर हेच त्यांची जी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे त्याचे सर्वे सर्व आहेत आणि त्यामुळे आपण सर्वे सर्व असल्याने आपल्याला कुणाकडून ए बी फॉर्म येईल काय याची काही घेणं देणं नाही आणि म्हणून सर्रास मोठमोठ्या सभा त्यांच्या ठिकठिकाणी होत आहेत आणि त्या सभांचं इतिवृत्त, त्यांचे फोटो, त्या ठिकाणचा जल्लोष, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर केलेली पुष्पवृष्टी, त्यांच्यावर ओतप्रोत केलेलं प्रेम, त्यांचा केलेला सत्कार सन्मान, त्यांना दिलेलं शाल श्रीफळ, शेला टोपी, त्यामुळे हे जे काही फोटोग्राफ्स आहेत हे फोटो सेशन मोठ्या प्रमाणात विविध माध्यमावर झळकत आहे. जिल्ह्यातील वृत्तपत्र असतील, समाज माध्यमं असतील, व्हॉट्सअप, फेसबुक असेल, या सर्व माध्यमांवर रविकांत तुपकर सध्या बहुचर्चित व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांच्या ह्या जाहीर सभा आणि हा उत्साह पाहिल्यानंतर असं वाटते की आजच ही व्यक्ती लोकसभेची उमेदवार निवडून आलेली आहे का असं वाटते.
इतकं त्यांच्या सभेला किंवा त्यांच्या कार्यक्रमाला प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. आता माझं यामधून हे म्हणणं आहे मित्रांनो की रविकांत तुपकरजी, तुम्ही सातत्यानं तब्बल दहा वर्षापासून शेतकरी हिताचे विविध संघर्ष करता. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे पाचशेच्या वर पोलीस केसेस आपल्यावर तर असतीलच. विविध आंदोलनं नव्हे, आंदोलन सम्राट म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुमची ख्याती आहे आणि त्यामुळेच जिल्ह्यातल्या प्रत्येक गाव, प्रत्येक क्षेत्र तुम्हाला सध्या ओळखून आहे. आणि अशी ओळख तुम्ही निर्माण केल्यानंतर साहजिकच आपलं वक्तृत्व जे आपण जे बोलताना प्रहार करता त्यामुळे हे वक्तृत्व ऐकण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येनं तरुण अबाल वृद्धसुद्धा आपल्या सभेला हजेरी देतात, हजर राहतात. पण माझं हे म्हणणं आहे मित्रांनो की या सभेची गर्दी जी आहे रविकांत तुपकरांच्या सोबत, ही गर्दी खऱ्या अर्थानं या शेतकरी पुत्राच्या मागं किंवा शेतकरी नेत्याच्या मागं निवडणुकीमध्ये ज्या दिवशी निवडणूक होईल त्या दिवशी निवडणुकीच्या त्यांच्या चिन्हावर पडून मतपेटीत ती एकत्र झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण सभांना गर्दी निश्चितच उसळते, प्रत्येकजण पाहायला येतात आणि आजकाल तर पक्षाची एखादी सभा असली की त्याच्या विरोधी पक्षाचे लोक त्या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात, मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. त्यामुळे त्या नेत्याला, वक्त्याला असं वाटते की ही सर्व गर्दी माझीच आहे, माझ्यासाठीच आलेली आहे आणि ही सर्व गर्दी म्हणजे माझे मतदार आहेत असं वाटते आणि ते वाटणं साहजिक आहे. त्यामुळे माझं हे म्हणणं आहे रविकांत तुपकरांना की रविकांतजी, तुमची जी गर्दी आज रोज आम्ही बघतोय, पाहतोय, तुमचे एवढ्या बात रकाने रकाने आलेल्या बातम्या, वृत्तपत्रातल्या बातम्या असतील, व्हॉट्सअप फेसबुकवर तुमचे काही विशेष लिखाण असेल किंवा ते पाठवलेली असेल तुमच्या चाहत्यांकडून, तर हे सर्व आपल्या मतपेटीत जर निश्चित झालं तर निश्चितच तुमच्यासारखा उमदा खासदार, शेतकरी पुत्र हा बुलढाणा जिल्ह्याला लाभल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.